ग्रामदैवत.
समस्त ग्रामस्थ मंडळ विंग आणि हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त विंग तालुका कराड जिल्हा सातारा ओपनचं बैलगाड्यांचं जंगी मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानात सकाळपासून जवळपास 200 बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी बैलगाडी मालक उपस्थित झाले. त्याबद्दल या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ विंग, यात्रा कमिटी विंग यांच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. ते या ठिकाणी उपस्थित झाले आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सकाळपासून जवळपास 34 गट पाहिले, 34 गटाचे 6 सेमी झाले आणि त्यात एक फायनलचा फेरा पळून आला. त्या फायनलचा पंचाने एकत्र येऊन एकमत करून या ठिकाणी निकाल आणून दिलाय. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. तत्पूर्वी चौथ्या गटामध्ये, चौथ्या सेमीमध्ये जो सामना निकाल झाला होता चौथ्या सेमीत, तो या ठिकाणी उत्तेजनार्थ म्हणून घोषित केला जातोय. तंटामुक्ती अध्यक्ष दादासाहेब चव्हाण व्यापूर उंबर्डे या गाडीला उत्तेजनार्थ म्हणून घोषित केलं जातोय.
सुंदर अशी गाडी पाहिली. सेमी क्रमांक 4 मध्ये 55 जो निकाल दिला होता, परंतु या ठिकाणी बैलगाडी मालकाचं ऑब्जेक्शन आलं. पंचांनी या ठिकाणी दोन्ही साईडने कॅमेऱ्याचा आधार घेतला, परंतु या ठिकाणी पंचांना या ठिकाणी गाडी लॉबी दिसत नव्हती, त्यामुळे पंचांनी या ठिकाणी मोठं मन धावलं आणि या ठिकाणी त्या गाडीला आजच्या मैदानात उत्तेजनाचा नंबर दिला. सुंदर गाडी पाहिली. दीपक ड्रायव्हर व्यापूरकरांचा छोटा वागऱ्या आणि त्याच्या जोडीला उंबरडेकरांचा सोन्या आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले विंगकरांचं मैदान आणि या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी वैभवी प्रकाश पवार दाडोली या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 6 वरती कुमारी वैभव प्रकाश पवार दाडोले याचा उजवीला कर्नाटक केसरी लक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडीला संभा ड्रायव्हर सासपडे यांचा भैरव पाहिला. सुंदर गाडी पाहिली. लक्ष आणि भैरवची गाडी सुंदर गाडी आणि बाजीराव ड्रायव्हर वाघवाडी करणे ती आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी. सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान. या आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी तास क्रमांक 5 वरून आली गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन पैलवान सचिन पैलवान रेठरे या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले. डावीला पाहिला कलाजशी मदन पलवान रेठरे बुद्रुक आनंद आप्पा रेठरे बुद्रुक यांचा व्हाईट गोल्डन सर्जा आणि त्याच्या जोडीला उजवीला पाहिला सचिन शेठ माळवाडे यांचं बागड. सुंदर गाडी पाहिली. सर्जा आणि बागडची गाडी आजच्या सुंदर गाड्यांनी विशाल ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान हनुमान देवाचे यात्रेनिमित्त विंगकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न खाशाबादाजी शिंदे सैदापूर सदाभाऊ कदम मास्तर रेठरे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 4 वरती सिद्धनाथ प्रसन्न कशाबदाजी शिंदे सैदापूर, सदाशिव मास्तर कदम रेठरे यांची गाडी पाहिली. सुंदर असं गाडी जोड पाहिला, उजवीला पाहिला कशाबदाजी शिंदे सैदापूर, दादाजी दादा शिंदे सैदापूर यांचा ब्लॅक टायगर सर्जा आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला सदाशिव कदम मास्तर रेठरे, संभा बाकाले यांचा रुस्तम हिंद केसरी माहिब्या. सुंदर गाडी पाहिली सर्जा आणि माहिब्याची गाडी. सुंदर गाडी आणि अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
सुंदर असं विंगकरांचं भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी अभयदेवी प्रसन्न शारदा पाटील पुणे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली अभयदेव प्रसन्न शारदा पाटील पुणे अभय चिवाडे. उजवीला पाहिला सरपंच अविनाश अण्णा मोडक वडकी पुणे, बापूशेठ आंबेकरे आणि सोन्या ड्रायव्हर अभय चिवाडे यांचा व्हाईट गोल्ड पक्षा आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला शारदा पाटील पुणे, शुभम चावड किरकरवाडे यांचा माऊली. सुंदर गाडी पाहिली पक्ष आणि माऊलीची गाडी. सुंदर गाडी आणि रमेश ड्रायव्हर बत्तीस शिरा करणे ते आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
सुंदर असं हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले विंगकरांचं मैदान आणि आजच्या मैदानात दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमारी रणवीर राहुलभाई पाटील आडिवरी कल्याण आणि मा तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पब्लिक पळा डावीला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा पब्लिकचा बेताज बादशाह मथुर पाहिला आणि त्यांच्या उजवीला पाहिला सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली मथुर आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि मुशरफ ड्रायव्हर बुतकराने ते आजच्या मैदानातील भव्य दिव्य मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि सुंदर असं हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त मानाचं मैदान आज या ठिकाणी विंगकरांचं मैदान संपन्न झालं. या आजच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी शायन गाडीचा मानकरी गट काढला ह्या कडेनं, सेमी काढला त्या कडेनं आणि फायनलला 1 नंबर केला परत ह्या कडेनं. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम इंजिनियर राहुल सावंके पेठ आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पब्लिकला पाहिला इंजिनियर राहुल साळुंके पेठ नाका, समीर भैया इस्लामपूर आणि भैया ड्रायव्हर वाटेगाव यांचं काळीज माणिकराव आणि डावीला पाहिला लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर नाव सत्कार बार सुरू आणि उमेश्वर गावन बोरे यांचा सुंदर सुंदर गाडी पाहिली माणिक आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि बबली ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील 1 नंबर.